तृतीयपंथी म्हणजे स्त्री आणि पुरुषांपेक्षा वेगळे. निसर्गानेच त्यांच्यात हे वेगळेपण दिलं, पण तेही माणूस आहेत हे अनेकजण विसरतात. लोकांच्या नजरा त्या कायम दाखवतात. सिग्नल, रेल्वे, टोलनाक्यावर उभा असलेल्या तृतीयपंथी व्यक्तीकडे लोक वेगळ्या नजरेने पाहतात. अलीकडच्या काळात हे चित्र बदलत आहे. सरकारही त्यासाठी विशेष पुढाकार घेत आहे. शाळा, नोकरी, मतदान यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व मान्य केलं. आता त्यांच्यासाठी स्वतंत्र उपचार केंद्रही उभा करण्यात आलं आहे. दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेच्या धर्तीवर Nagpur एम्समध्येही तृतीयपंथीयांसाठी उपचार केंद्र सुरू करण्यात आलं. येथे या तृतीयपंथीयांना स्वतंत्र उपचार मिळणार असून हे मध्य भारतातील अशा प्रकारचं पहिलंच शासकीय केंद्र आहे. तृतीयपंथीयांच्या समस्या आणि गरजा समजून Nagpur एम्समध्ये स्वतंत्र उपचार केंद्र सुरू झालं आहे. या केंद्रात सर्व वयोगटातील रुग्णांना सर्व प्रकारच्या उपचारांची सुविधा मिळेल. केंद्राचा उद्देश या रुग्णांना गर्दीपासून दूर ठेवून कोणताही त्रास किंवा संकोच न होऊ देता उपचार देणं हा आहे. येथे लिंग बदलाच्या सुविधाही उपलब्ध होणार आहेत. या केंद्रात मानसोपचार, एंडोक्रायनॉलॉजी, युरोलॉजी, त्वचारोग, प्लास्टिक सर्जरी या विभागाचे तज्ज्ञ एकत्र येऊन एकाच ठिकाणी सेवा देतील. लिंग शस्त्रक्रियेसह मानसोपचार, हार्मोनल उपचार आणि कॉस्मेटिक शस्त्रक्रियांसह सर्वच उपचार उपलब्ध असतील. या केंद्रासाठी मिशन विश्व ममत्व फाउंडेशन या सामाजिक संघटनेनं पाठपुरावा केला होता. दिल्ली एम्सनंतर भोपाळ आणि रायपूर एम्सलाही नुकतेच असे केंद्र सुरू झालं आहे. सुरुवातीच्या आठवड्यात एक दिवस बाह्यरुग्ण विभागात वेळेत हे केंद्र सुरू राहील. कालांतरानं रुग्णांचा प्रतिसाद पाहून त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. ज्या Nagpur एम्समध्ये हे केंद्र सुरू झालं त्याची दोन हजार अठरापासून सुरुवात झाली. सप्टेंबर दोन हजार एकोणीसपासून बाह्य रुग्ण विभाग तर फेब्रुवारी दोन हजार वीसपासून आकस्मिक विभागासह वार्ड रुग्णसेवेत सुरू झाले. या पाच वर्षामध्ये एम्समध्ये अडोतीसहून अधिक विभाग सुरू झाले. सध्या येथे अठराहून अधिक वार्ड तर तर तेवीसहून अधिक सुसज्ज अशी शस्त्रक्रिया गृह आहेत. मध्य भारतातील नागरिकांसाठी हे रुग्णालय आशेचे केंद्र ठरले आहे.